हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर तुम्हाला मी जे काय करत आहे ते बघून समजलंच असेल. तर हो, आता मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे मग माझं थोडंसं आधीच प्रिपरेशन चालू आहे आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्येच मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे माझं आयब्रोज वगैरे करायचं काम चालू आहे आणि हो, आयब्रोज वगैरे तर मी छान करते घरीच, माझं माझंच करते फक्त. आणि आता इथे स्किन केअरसुद्धा मी करत आहे. कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हळद टाकून थोडंसं स्किनला थोडं आधी प्रिपेअर करत आहे आणि नंतर थोडासा कापूस वगैरे घेऊन मग मी छान असं असं डीपली अप्लाय करून घेते आणि मग नंतर तुम्ही पुढे बघा. आणि थोडंसं नंतर टोमॅटो असतं ना आपलं, म्हणजे जे आपण भाजीसाठी यूज करतो ते, तर त्या टमाट्यांनी मी असं थोडंसं स्क्रब केल्यासारखं करून घेते. तर बघा तुम्ही पुढं. तर तुम्ही बघत आहात माझा स्क्रब सगळ्या गोष्टी अप्लाय करून झाल्याच्यानंतर मग माझं स्किन आता किती छान अशी दिसत आहे. तर छान छान वाटत आहे. तर तुम्हाला माझी आजची होम रेमेडी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता छान असं म्हणजे एकदम अशी ग्लोईंग छान अशी ग्लासी स्किन दिसल्यासारखं दिसत आहे का नाही? तर मला तरी दिसत आहे. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं दिसत आहे. तर नंतर मग मी थोडंसं ते झाल्याच्यानंतर थोडं मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं आणि छान असं थोडीशी मी जी डेलीची क्रीम यूज करते ती क्रीम लावलेली आहे, जी की तुम्हाला माहीतच आहे मी पॉन्ड्सची क्रीम यूज करते. तर पॉन्ड्सची क्रीम वगैरे लावलेली आहे आणि छान असं म्हणजे पावडर वगैरे पॉन्ड्सच वापरते आणि छान असं रेडी झाले. मग थोड्या वेळांनी नंतर मग चहा वगैरे केला आणि चहा वगैरे झाल्याच्यानंतर मग मी नंतर काय एवढं काय शूट दाखवलेलं नाही आहे. तर आता इथं मी पावडर वगैरे अप्लाय करत आहे. तर तुम्ही कसं अप्लाय करता? मी ते स्पंज वगैरे असं काही यूज करत नाही आहे, म्हणजे आहे ते माझ्याकडं, नाही असं नाही आहे, त्या सगळ्या गोष्टी. तर इथे छान असं लिप बाम लावलेलं आहे आणि म्हणजे चेहऱ्यासोबत ओठांचीसुद्धा काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे माझं सगळं स्किन केअर आणि थोडंसं लाईट असा डेली मेकअप झालेला आहे. म्हणजे की डेली आपण जरी घरात जरी असलो तरी प्रेझेंटेबल दिसायला छान वाटतं आणि ते दिसायलाही छान वाटतं आणि आपल्यालाही थोडंसं म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब जे म्हणतात ते असं आपल्याला पण फील होतंच ना. मग त्यामुळं मग थोडंसं आपणच व्यवस्थित राहिलं म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर इथे फायनली आता सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी हेअर विंचरून घेते आणि विंचरून झाल्याच्यानंतर मग मी थोडंसं चेंज वगैरे करून घेते, कारण ह्याच्यावरती खूप ह्या ड्रेसवर पडलेलं आहे खूप असं म्हणजे ते दुधाचं वगैरे टिपके टिपके. तर इथे थोडीशी मी साडी वगैरे वेअर करत आहे आणि छान असं म्हणजे स्वतःला कधीतरी असं हे करण्यासाठी छान वाटतं ना. तर तुम्ही संक्रांतीचा मेकअप कशा पद्धतीचा करणार आहात? मी तरी ठरवते की असाच करावा म्हणून मग थोडंसं का आधीच थोडंसं आपल्याला आयडियाज असते ना की बाबा आपण अशा टाईपमध्ये करूयात किंवा तशा टाईपमध्ये करूयात मेकअप. तर मग मी म्हणून थोडंसं असं डेमोसाठी म्हणून वगैरे साडी वगैरे घातली आणि छान असं रेडी झाले. आणि नंतर मग बघते तर काय गॅस संपलेला होता. मग शेवटी मग चहा केला इंडक्शनवरती, चहा केला आणि पिला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन, सोबतच आपल्या होम रेमेडीसोबतही भेटूया.